काय नाही काय, काय नाही काय, खंजीर खुपसला, खोके घेतले, बोके घेतले, रोज बोलतायत. परंतु आम्हाला याला उत्तर द्यायचं नाही, कारण आमचे मुख्यमंत्री काम करणारे आहेत आणि यांच्याच पायावर पाय ठेवून काम करणारे आहेत आमचे आमदार महेंद्र थोरवेजी. बरोबर आहे की नाही? कारण महेंद्र भाऊंना मी बघत असते, वर्षावर येतात आणि रोज काहीतरी एवढे मोठ्या फायली घेऊन येतात, बरोबर ना? आणि साहेबांना सांगत असतात, या गावात हा रस्ता करायचा, हे करायचं. आम्ही लांबून बघत असतो, परंतु आपल्या विधानसभेचा प्रगती व्हावी, तेथील लोकांचा विकास व्हावा, यासाठी मुख्यमंत्री साहेबांकडून आग्रहाने प्रत्येक काम करून धडपड करणारे महेंद्र भाऊ थोरवे आणि हा आमदार तुम्हाला मिळालेला आहे. मला वाटतं कर्जत खालापूरच्या लोकांचं खरोखर हे भाग्य आहे. आणि मैत्रिणींनो, बहिणींनो, असाच भाऊ परत आमदार व्हावा ही जबाबदारी तुमच्या सर्वांची आहे. 5 वर्ष त्यांनी तुमच्यासाठी काम केलं, आता पुढे ही तुमची जबाबदारी आहे की त्यांना परत आमदार म्हणून निवडून आणायचे. बरोबर आहे की नाही? सगळ्या पाठीशी उभ्या राहणार आहेत की ना आपल्या भावाच्या? मला वाटतं महेंद्र भाऊ थोरवे हे खरोखर अतिशय डाऊन टू अर्थ सर, अगदी शांत, शांत म्हणते मी, पण कामासाठी मात्र साहेबांशी भांडत असतात. मी त्यांचं रौद्र रूप सुद्धा बघितलेलं आहे, पण भांडतात ते आपल्या लोकांसाठी. तर असा लोकांचे सतत काळजी करणारे असे आपले आमदार, आताच आपले खासदार साहेब बारडे साहेब, ज्यांना तुम्ही प्रचंड मतांनी निवडून दिले, त्यांनी सुद्धा आपलं मनोगत मांडलं.